क्या हुआ तेरा वादा जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून ठाकरेंची सेना आक्रमक महायुती सरकार विरोधात शिवसेना ठाकरे गटाचं चक्काजाम आंदोलन जोरदार घोषणांनी परिसर दणाणला चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा जालण्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून ठाकरेंची सेना आक्रमक झाली जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवसेना ठाकरे गटाने चक्का जाम आंदोलन केलंय जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलंय विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी सह विविध आश्वासने दिली होती त्याचबरोबर लाडक्या बहिणींना प्रति महिना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं मात्र अद्यापर्यंत महायुती सरकार जनतेला दिलेली विविध आश्वासने पूर्ण करत नाही तेवढे महायुती सरकार विरोधात जालन्यात शिवसेना ठाकरे गटाने चक्काजाम आंदोलन केलंय एवढी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता, चक्काजा होता। या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गिरी करणाऱ्या या महायुती सरकारच्या नेत्यांनी खूप मोठी मोठी भाषण केली आमचा भोळा भाबडा शेतकरी आमच्या भोळ्या भाबड्या माता भगिनी यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली वादे केले आमच्या बहिणींना सांगितलं तुम्हाला पंधराशे रुपये जे आम्ही अनुदान देतो ते आम्ही एकवीसशे रुपये करू आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्त करू तुम्हाला तुमच्या गावामध्ये पंचेचाळीस हजार खेड्यांमध्ये आम्ही पानन रस्ते करू असे एक नवे अनेक आश्वासनं देऊन हे सरकार अर्थात मतदान यंत्राच्या सहाय्यानं सत्तेत आलं पण सरकार सत्तेत आल्यानंतर सरकारच्या मंत्र्यांची भाषा बदलली सरकारचे मंत्री सांगू लागले की लाडकी बहीण योजना आम्हाला परवडत नाही दहा लाखापेक्षा अधिक भगिनींची नावं कमी करण्यात आली कर्जमुक्तीचा सोडा ज्या शेतकरी बांधवांना आता पीक कर्ज काढायचंय ते पीक कर्ज सुद्धा त्यांना मिळणार नाही शेतकऱ्यांना मिळणारे जे अनुदान आहेत ते कर्जामध्ये वळती करण्यात येत आहेत सध्या मग हे सरकार शब्द करते मतदान घेतय देते, निवडून येते आणि नंतर मात्र पार बदलून सामान्यांची महिला भगिनींची शेतकऱ्यांची फसवणूक करणार सरकार असल्या कारणानं आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांना विचारतोय की निवडणूक काळामध्ये जे वादे केले होते तर क्या व्हा तेरा वादा असा आम्ही विचारतोय नारायण रायच्या ना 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 पुत्र या मंत्रिमंडळामध्ये एक, एक, एक सांगा की राज्याचा मंत्री म्हटल्यानंतर किती आदर्श व्यक्तिमत्व असलं पाहिजे लोकांना तरुणांना एक आयडियल असलं पाहिजे अरे रोज उठतात काहीतरी शिबिगाळ करतात बेजबाबदार बोलतात आता तर बापापर्यंत म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री सगळ्यांचा बाप या लोकांना जबाबदारी नाहीये या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री हे बेजबाबदार विधानं करतात या राज्यातल्या तरुणांपुढे काय आदर्श ठेवतात ते मंत्री अहो अगोदर विलासराव देशमुख गोपीनाथजी मुंडे हे आमच्यात नाहीत पण अत्यंत सुसंस्कृत राजकारण यशवंतरावांचं राजकारण या महाराष्ट्राने बघितलं आणि आता हे गुंडांचं गुंडांचं असं सरकार आम्ही बघतो हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे